ताजा बातम्यां साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा जयसिंगपूर पालिका निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पार पाडा जिल्हाधिकारी अमोल एडगे यांच्या सूचना जयसिंगपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हाधिकारी अमोल एडगे यांनी येथील मतदान केंद्राला भेटी देऊन मतदान केंद्राची पाहणी केली तसेच निवडणूक प्रक्रियेत सहभाग घेतलेल्या अधिकाऱ्यांना निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पार पाडावी अशा सूचना केल्या तसेच मतदारांनी मोठ्या संख्येने मतदान करावे असे आवाहन यावेळी त्यांनी केलं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जयसिंगपूर नगर परिषद ब वर्ग नगर परिषद असल्याने येथील निवडणूक प्रक्रियेसाठी उपजिल्हा अधिकारी पदाच्या अधिकाऱ्यांची नेमणूक निवडणूक निर्णय ने ने अधिकारी म्हणून या ठिकाणी करण्यात आली आहे यामुळे येथील निवडणूक प्रक्रिया पारदर्शक पार पडणार असल्याचं सा त्यांनी सांगितलं त्याचबरोबर आचारसंहितेचे काटेकोर पालन करण्याच्या अधिकाऱ्यांना कडक सूचना केल्या निवडणूक प्रक्रियेबाबतीत पूर्ण माहिती घेतली मतदान प्रक्रियेत कोणतीही कुचराई होणार नाही याबाबत दक्ष राहावं अशा सूचनाही केल्या यावेळी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी टीना कवळे उपमुख्य अधिकारी प्रमिला माणे संदीप कांबळे जावेद मुल्ला पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्यासह निवडणूक विभागातील अधिकारी उपस्थित होते दोन रोजी जिल्ह्यामधील दहा नगरपालिका आणि तीन नगरपंचायती यांच्या निवडणुकीची घोषणा राज्य निवडणूक आयोगाने केलेली आहे आणि जो निवडणुकीचा कार्यक्रम दिलेला आहे तो सहा नोव्हेंबरला आपण प्रसिद्धी दिल दिला त्यानुसार दहा सतरा नोव्हेंबरपर्यंत नामनिर्देशनपत्र स्वीकारले जात आहे आणि दोन डिसेंबरला मतदान होणार आहे तीन डिसेंबरला मतमोजणी होणार आहे त्या अनुषंगाने मी नगरपालिकांना भेटी देतो आहे आज वडगाव वा, हातकणंगलेला भेट दिल्यानंतर आता जयसिंगपूरला भेट दिलेली आहे ही सर्व निवडणूक प्रक्रिया पारदर्शक निष्पक्ष भयमुक्त वातावरणामध्ये पार पडली जावी आणि सर्व मतदारांना मतदानाचा मतदानामध्ये योग्य पद्धतीने सहभाग घेता यावा मतदान केंद्रांवरती आवश्यक त्या सुविधा उपलब्ध करून दिल्या जाव्यात आणि हे करताना मतदानासाठी आवश्यक मतदान यंत्र उपलब्ध करणं मतदान प्रक्रियेचे मतदान कर्मचारी उपलब्ध करून घेणं त्यांचं प्रशिक्षण घेणं आणि प्रत्येक टप्प्यावरचं जे काम आहे मशीन तयार करणं मतपत्रिका छपाई करणं त्यासोबत मतमोजणीच्या ठिकाणाच्या ठिकाणची पूर्ण तयारी करून मतमोजणीची तयारी करणं याचा आढावा मी आज घेतला सर्व काम जे आहे ते टप्प्यानुसार व्यवस्थित चालू आहे जे नोडल अधिकारी ज्या टीम आहे त्यांची अपॉइंटमेंट केलेली आहे तर हे सर्व काम आचारसंहितेचं काटेकोरपणे पालन करणं आणि या सर्व टीमकडून वेळेवरती सर्व काम करून मतदान प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडण्याच्या पार पार सूचना मी अधिकाऱ्यांना दिल्या राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार ब वर्ग नगरपालिकेसाठी आपण उपजिल्हाधिकाऱ्यांना आरो ठेवलेला आहे या ठिकाणी तहसीलदार दर्जाचे अधिकारी सुद्धा अधिकारीसुद्धा मुख्याधिकाऱ्यांसोबतही आरोप म्हणून आपण दिलेले आहेत तर ब वर्ग नगरपालिका आणि जास्त मतदार असणारी नगरपालिका असल्यामुळे इथे महसूलचे वरिष्ठ अधिकारी आपण दिलेले आहेत आणि प्रत्येक टप्प्यावरती या सर्व आरोनचं ए आर ओनचं नियोजन राहील आणि मतदारांना चांगल्या पद्धतीने मतदानाचा अनुभवी मिळावा यासाठी सर्व यंत्रणा काम करेल आमचं सर्व मतदारांना नम्र आव्हान आहे की त्यांनी मतदानासारच्या दिवशी मतदानासाठी यावं आणि जास्तीत जास्त टक्केवारीमध्ये मतदान व्हावं आणि सर्व मतदारांनी मतदानाचा जो त्यांचा हक्क आहे तो बजावा थँक्यू महानकारी न्यूजसाठी इजाज खान पटाण जयसिंगपूर